वरिष्ठ सगळे मंत्री महोदय असताना सुद्धा सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं सुद्धा कौतुक करत असताना I S Ramesh Gholap sir यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी संघर्षयात्री या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला ज्यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न होतोय ते या राज्याचे मुख्य सचिव आदरणीय नितीन करीर सर, विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्व प्रशासकीय सिनियर्स, इग्नायटेड माइंडचे या प्रकाशनाशी संबंधित सगळे सन्मानितगण आणि ज्यांच्या लेखणीमुळं हा सगळा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचा प्रवास आज सगळ्यांसमोर येतोय ते श्रीकांतजी साबळे, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सगळे सन्मानितगण. खरं तर या पुस्तकाचं शीर्षक संघर्षयात्री बघितल्यानंतर आणि या पुस्तकामध्ये जे वेगवेगळे आर्टिकल आहेत त्यातले काही आर्टिकल आम्ही ज्याला वर्तमानपत्रामध्ये लिखाण व्हायचं त्यावेळेला वाचलेली आहेत. त्यातून एक गोष्ट स्पष्ट आहे की एक काळ असा होता की असं म्हटलं जायचं की तुम्ही कोणत्या घरात, कोणत्या प्रदेशात जन्माला आलात त्याच्यावरून बऱ्याच वेळा तुमच्या आयुष्याची दिशा ठरत असते, पण असं काही नसतं. हिंदीतलं एक वाक्य आहे की वसीयतें अपने नाम करवाने से कुछ नहीं होता, ये तो उड़ान तय करती है की आसमान किसका होगा. तर त्याप्रमाणे इथं उपस्थित असणाऱ्या या सगळ्यांनी अगदी आपल्या परिस्थिती, संघर्ष या सगळ्यांवरती मात करत हे सिद्ध केलंय की जर तुमच्याकडं गुणवत्ता असेल आणि तुमची धडपड करण्याची तयारी असेल तर क्षेत्र कोणतंही असू द्या. या पुस्तकामध्ये केवळ प्रशासकीय अधिकाऱ्यांचा संघर्ष लिहिला याचा अर्थ असा अजिबात नाहीये की ते फक्त प्रशासनात येणाऱ्या लोकांसाठी आदर्श असणारं पुस्तक आहे. तर आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला जायचं असेल तर तुमची धडपड, तुमचे प्रामाणिक प्रयत्न महत्वाचे आहेत. तर ते विचार देणार हे पुस्तक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी लिहिलेलं आहे. आणि एवढा संघर्ष वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेल्या लोकांना एका आर्टिकलमध्ये लिहित असताना लेखकालाही बराच संघर्ष करावा लागेल, कारण ते खूप इझी नसतं की एका लेखामध्ये त्यांच्या आयुष्याचं सार लिहिणं. तर ते अतिशय समर्पकपणे श्रीकांतजींनी लिहिलेलं आहे. बऱ्याचशा इथं उपस्थित असणाऱ्याप्रमाणे मी म्हटलं तसं की कमी अधिक संघर्ष असतो, संघर्षाचं स्वरूप वेगळं असतं. तसं माझाही काही संघर्ष होता लहानपणी. सर, आम्ही अभ्यास करत असताना जी चौकट होती की अधिकारी व्हायचं म्हटल्यानंतर कसं असायला पाहिजे, त्यात मी कुठंच बसत नव्हतो. म्हणजे आम्हाला असं सांगितलं जायचं शाळा शिक्षण घेत असताना की तुम्ही चांगल्या घरात जन्माला आलं पाहिजे, आई वडील शिकलेले असले पाहिजेत, इंग्लिश मिडियमच्या शाळेला शिक्षण झालं पाहिजे, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन मोठ्या कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, क्लासेस लावले पाहिजेत, दिल्लीला गेलंच पाहिजे. आणि यातलं मी काहीही केलं नव्हतं. म्हणजे माझी आई बांगड्या भरायचा व्यवसाय करायची, लहानपणी मी तिच्यासोबत आरूळ ठोकण्याचं काम करायचो. माझ्या वडिलांचं सायकलचं दुकान होतं, तेही व्यसनाच्या आहारी लागल्यानंतर तेही त्यांना विकावं लागलं. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. सर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा मी पहिला I S आहे. मी मुक्त विद्यापीठामधून बी ए केलं.
शिक्षण झालं. ज्यावेळेला राहायला घर नव्हतं, अर्धा एकर जमीन नव्हती, आई बांगड्या भरायची, शेतात कामाला जायची, भाऊ बेरोजगार, अशा स्थितीत नोकरीचा राजीनामा दिला. लोकांनी कदाचित टिंगल केली असेल की याला कसलं वेड लागले म्हणून, ते सोडून दिलं. पुण्यामध्ये आलो, दुसऱ्याच्या नावावरती कर्ज घेऊन गाय घ्यायचं म्हणून ते अठरा हजार रुपये काढून पहिल्यांदा पुण्यात आलो मी दोन हजार नऊ साली. तहसीलदार व्हायचं म्हणून आलो. मित्रांनी सांगितलं की तू हुशार आहे, तहसीलदार नाही कलेक्टरची परीक्षा दे. दोन हजार नऊ मध्ये मी असं ठरवलं की आपण कलेक्टरची परीक्षा देऊ. त्याच्यानंतर दोन हजार दहाचा पहिला अटेम्प्ट फेल झालो. आयुष्यात संघर्ष जे लिहिले त्यांनी त्याच्यासाठी हे सांगतोय की आयुष्यात बऱ्याच वेळेला तुम्हाला अपयश यायला पाहिजे, त्यानंतर तुम्हाला किक बसते. तर तशी किक मला दोन हजार दहा मध्ये बसली. ज्या परीक्षेला मी आयुष्यात सगळ्यात जास्त अभ्यास केला त्याची प्रिलिम्स फेल झालो. घरून पैसे यायचे बंद झाले म्हणून पुणे सोडावं लागलं. राजकारणाचा नाद होता जरा म्हणून सगळं सोडून गावात पॅनल उभा केला, आईला उभा केलं निवडणुकीला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार दहा. आता राजकारणाशी संबंधित मोहनदादा वगैरे काही लोक आहेत इथं, ज्या ज्यांचा प्रचार करायला भरपूर लोक असतात तीच पार्टी पडते बऱ्याच वेळा गावामध्ये. तसं आमच्या बाबतीत झालं, खूप प्रचार करायचे लोक आणि आमचा पॅनल तेवीस ऑक्टोबर दोन हजार दहाला आम्ही मिरवणुकीची तयारी करून गेलो. गुलाल, पोती, वाजंत्री सगळं नेलं होतं आणि निकाल लागला सातच्या सात पडले, एक पण निवडून आला नाही. आणि त्याला गावाकडे गेलो. ते त्या वर्षातलं ते तिसरं अपयश होतं माझं. आणि असं म्हणतात की सातत्यानं अपयश आलं तर माणूस आयदर खचून जातो किंवा खूप काहीतरी मोठं करायचं ठरवतो. तेवीस ऑक्टोबरला गावाकडे गेलो आणि सगळ्यांसमोर भाषण केलं इमोशन्समध्ये की आज मिरवणूक नाही काढता आली, ठीक आहे, आता त्या दिवशी काढू ज्या दिवशी मी क्लास वन ऑफिसर होईल. आज गावातून बाहेर जातोय, आता त्याच दिवशी गावात पाऊल ठेवीन, ज्यावेळेला अधिकारी होईल तोपर्यंत गावचं तोंड बघणार नाही. आणि त्यानंतर मग मी दोन जवळपास अठरा महिने गेलो नाही. महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, माझ्या आयुष्यामध्ये त्या संस्थेमध्ये मला जे मिळालं त्याच्यामुळे मी होऊ शकलो. एस I सीला माझं सिलेक्शन झालं, राहण्या खाण्यापिण्याचा प्रश्न मिटला, माझी जी मुख्य चिंता होती ती. आणि मग अभ्यास केला, दोन हजार अकराची परीक्षा दिली, एम पी एस सी मध्ये महाराष्ट्रात पहिला आलो आणि सेम टाइम युपीएससी मध्ये पण I S म्हणून सिलेक्शन झालं. खरं तर आईला तलाठ्याच्या घरी शंभर वेळा उंबरे झिजवणारे माझी आई. मला नेहमी प्रशासनात काम करत असताना, झारखंड सारख्या राज्यात काम करत असताना असं वाटतं की माझ्या संघर्षानं, माझ्या आयुष्यानं संवेदनशीलता ही मला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. कधी फील्डवरती काम करत असताना ज्या वेळेला पेन्शनसाठी काम करतो, सर मला इनिशियल काळामध्ये पेन्शनवाला साहेब म्हणायचे. म्हणजे मी ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ज्यावेळेला आम्ही कॅम्प लावून on the spot pension sanction करायचो सगळ्या, तर मला माझी आई आठवायची त्यावेळेला की जिच्याकडून वर्षभर पेन्शन मिळवून देतो, पेन्शन मिळवून देतो म्हणून गावातल्या एका महिलेने तिला आर्थिकदृष्ट्या त्रास दिला होता. हॉस्पिटलमध्ये काम करताना वडील आठवतात, ज्यावेळेला त्यांनी सरकारी शेवटच्या क्षणामध्ये ती व्यवस्था मी बघितली होती.
आणि मग हे जे परिस्थितीत मिळाले ते कुठंतरी त्या मागच्या आयुष्याला समोर ठेवून प्रशासनात काम करण्याचा जे आपल्या परीने शक्य होईल ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. अशा वेळेला काही श्रीकांतजी सारखी आणि एवढे सगळे सिनियर की यांच्यातल्या बऱ्याच जणांकडे बघून आम्ही अभ्यास केलेला आहे. या सगळ्यांसमोर बोलत असताना एक मनोभावे कुठंतरी एक कृतज्ञतेची भावना आहे, एक सन्मानाची भावना आहे. मी धन्यवाद देतो श्रीकांतजीला आणि त्यांच्या सर्व टीमला. आणि एवढंच फक्त लास्टला सांगतो की या पुस्तकाच्या निमित्तानं संघर्षयात्री आणि त्यातला सगळा प्रवास बघून दोन जरी गोष्टी आपण घेऊन गेलो की संघर्ष म्हटलं की बऱ्याच वेळेला आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असाच असतो की संघर्ष, अडचणी, संकट आले की मी काय पाप केलं का, हे माझ्याच वाट्याला का आलं, असा विचार नाही करायला पाहिजे. तर संघर्ष आणि अडचणी आल्यानंतर मी काहीतरी पुण्य केलंय, मला कुठेतरी किक बसावी, चांगलं काहीतरी करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून ती संकट आली आहेत, अशा अँगलनं बघितलं पाहिजे. कारण मी लहानपणी स्वतःच्या पायावर उभा राहण्यापासून संघर्ष सुरू केला. वडील सर दोन बारावीमध्ये असताना एक्सपायर झाल्यानंतर वन फोरचं कार्ड होतं माझ्याकडं. बार्शी ते महागाव सात रुपये तिकीट होतं, मला दोनच रुपये लागायचे. तरी मी पंधरा वीस मिनिटं रडत बसलो होतो चुलत्याच्या घरी, कारण ते निघून गेले होते, मी सायकलवर गेलो, माझ्या खिशात दोन रुपये नव्हते. पण अभ्यास करत असताना मी कधीच कुणाला हे सांगितलं नाही. आज हे सांगतो कारण परिस्थिती त्याचं रडगाणं करणं हे खूप सोपा एक्सक्यूज आहे, तर त्याच्याकडे नाही गेलं पाहिजे, कारण परिस्थिती इतकी मोठी प्रेरणा कोणतीच असू शकत नाही. कारण असं म्हणतात की विपरीत हालात में कुछ लोग टूट जाते हैं, जो लोग नहीं टूटते वो रेकॉर्ड तोड देते हैं. त्यामुळे तुम्ही तुमच्या परिस्थितीला प्रेरणा माना, आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनानं बघा, एवढीच या निमित्तानं बोलतो. पुन्हा एकदा श्रीकांतजींचं अभिनंदन करतो की अतिशय चांगलं पुस्तक लिहिलंय. आणि दुसरं मी जे म्हटलं पुस्तकाच्या निमित्ताने की फक्त अधिकारी होण्यापुरतं या पुस्तकाकडे न पाहता कोणत्याही क्षेत्रात जायचं असेल तर या सगळ्या लोकांनी परिस्थितीशी संघर्ष करत त्यांना ज्या क्षेत्रात जायचं होतं ते त्यांच्या गुणवत्तेच्या आणि त्यांच्या कष्टाच्या जोरावर सिद्ध केलं, तर हे मी पण करू शकतो, असा एक व्यापक अर्थ या पुस्तकातून घ्यावा अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.